यात्रीगण कृपया ध्यान दें.
मध्य रेल्वेच्या मुंबई विभागामार्फत 4 जानेवारी 2026ला Mega Block घेतला जाईल. मध्य रेल्वेच्या मुख्य मार्गावर माटुंगा मुलुंड दरम्यान धीम्या मार्गिकेवर डाऊन आणि अप अशा दोन्ही बाजूला Mega Block असेल. CSMT मधून सकाळी 10 वाजून 14 मिनिटांपासून ते 3 वाजून 32 मिनिटांपर्यंतच्या वेळेत सुटणाऱ्या धीम्या मार्गावरील गाड्या माटुंगा आणि मुलुंड स्थानकादरम्यान डाऊन जलद मार्गावर वळवण्यात येतील. या लोकल सायन, कुर्ला, घाटकोपर, विक्रोळी, भांडूप आणि मुलुंड स्थानकावर थांबतील. मुलुंड स्थानकावरून पुन्हा डाऊन धीम्या मार्गावर वळवण्यात येतील. ठाण्यातून सकाळी 11 वाजून 7 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 51 मिनिटांपर्यंत सुटणाऱ्या अप धीम्या मार्गावरील गाड्या मुलुंड स्थानकावरून अप जलद मार्गावर वळवण्यात येतील. मुलुंड ते माटुंगा दरम्यान या गाड्या मुलुंड, भांडूप, विक्रोळी, घाटकोपर, कुर्ला आणि सायनला थांबतील. माटुंगा स्थानकावरून गाड्या पुन्हा अप धीम्या मार्गावर वळवण्यात येतील. ट्रान्स हार्बर मार्गावर ठाणे आणि वाशी नेरूळ स्थानकादरम्यान सकाळी 11 वाजून 10 मिनिटांपासून ते संध्याकाळी 4 वाजून 10 मिनिटांपर्यंत Mega Block असेल.